त्रिदल सैनिक सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी पालवे सर यांची भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. दिवसेंदिवस सैनिकांवर होत असलेल्या हल्ल्यासंदर्भात, अन्याय अत्याचारासंदर्भात सविस्तर चर्चा उपविभागीय निफाड अधिकारी पालवे सर यांच्यासोबत अनेक विषयांवर त्रिदल सैनिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदीपजी लगड साहेब तसेच त्रिदल सैनिक संघाचे नाशिक विभाग प्रमुख प्रवीणजी ठोके राजपूत यांच्या वतीनं चर्चा करण्यात आली व उपविभागीय पोलीस अधीक्षक यांनी माजी सैनिकांसोबत सकारात्मक चर्चा केली. निफाड पोलीस उपअधीक्षक पालवे साहेब यांनी सैनिकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, पोलीस देखील त्यांच्याच बाजूला आहेत व सैनिकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं, अशी सकारात्मक चर्चा यावेळेस करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधीक्षक डीवायएसपी पालवे सर यांनी त्रिदल सैनिक सेवा संघाचे संपूर्ण सैनिकांसोबत चर्चा केली व त्यांची बाजू देखील समजून घेऊन त्यावर मार्ग कसा काढता येईल यावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. याबद्दल संपूर्ण सैनिकांच्या मनामध्ये पालवे सर व त्यांचे सहकारी, निफाड पोलीस स्टेशनचे पी आय पठारे सर तसेच निफाड तालुक्याचे दबंग पोलीस बिडकर दादा व अधि पोलीस प्रशासन देखील या उपस्थित होते. त्रिदल सैनिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा केली व त्यांनी त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संदीपजी लगड, त्रिदल सैनिक सेवा संघाचे नाशिक विभाग प्रमुख तसेच अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्रवीणजी ठोके राजपूत, श्री अरुणजी भंडारे, त्रिदल सैनिक संघ नाशिक कार्याध्यक्ष तुषारजी भिका खरात, निफाड तालुका अध्यक्ष त्रिदल सैनिक संघ रत्नाकर पडोळ, सेवानिवृत्त सैनिक ललितजी टिटवाणे, सैनिक श्री संपत फड, निफाड तालुका उपाध्यक्ष समाजसेवक अमोलजी बोढारे, विश्वनाथ बाजीराव चव्हाण, निफाड मीडिया प्रमुख महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विनोदभाऊ भोसले, प्रतिनिधी विनोद भोसले.